जर तुमच्याकडून त्यांच्यावरती गुन्हा दाखल होत नसेल तशा लोकांचे लोक आम्हाला नाव कळवावे आम्ही आमच्या संस्थेच्या आपल्या संघटनेच्या त्यांच्यावरती गुन्हा दाखल करू सी पी साहेबाला भेटू पोलीस स्टेशनला त्यांच्यावर अर्ज देऊ आणि त्यांचा त्या ठेवून न्याय लवकर शेतकऱ्यांना न्याय सर्व आणि शेतकरी हिताची सोबत आम्ही कधी सोबत आहोत शेतकऱ्याचं हिताचा निर्णय पाहिजे आम्ही कधी समाज कमिटीच्या माझ्याशी बरोबर अखिल भारतीय बळीराजे संघटनेचा अखिल भारतीय शेतकरी संघटनेचा अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा आज या ठिकाणी मार्केट कमिटीमध्ये मार्केट कमिटी बंद असल्यामुळे आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो होतो परंतु मार्केट कमिटीचे जे अध्यक्ष आहे ते या ठिकाणी हजर नाही तर आम्ही आमच्या मागण्याचं जे निवेदन आहे या मार्केट कमिटीच्या सचिव साहेबाला या ठिकाणी दिलेला आहे आणि मार्केट कमिटी दोन दिवसापासून या व्यापारी महासंघाच्या वतीने बंद करण्यात आलेली आहे आमच्या अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने या व्यापारी संघटनेचा व्यापारी महासंघाचा आम्ही निषेध या ठिकाणी व्यक्त करतो कारण हे उन्हाळ्याचे दिवस आहे एकतर शेतकऱ्याला पाणी भेटत नाही पाणी नाही विहिरीला आणि यांनी हा या ठिकाणी हा एक आपल्या वर्चस्वासाठी आपल्या मोठेपणासाठी या ठिकाणी मार्केट कमिटी बंद ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे कारण काय आहे शेतकऱ्याच्या मुलासाठी मार्केट कमिटीच्या वतीने शासनाच्या वतीने या ठिकाणी वयस्ट वसतिगृह बांधण्याचं काम चालू आहे आणि या मार्केट कमिटीमधले काही लोक बाहेरच्या लोकाला हाताशी धरून राजकारणातल्या लोकाला एम आय एम आय एम सारख्या पक्षातल्या लोकांना हाताशी धरून या ठिकाणी मार्केट कमिटीचं जे वस्तीकरांचं जे काम आहे ते बंद काढण्याचं काम या ठिकाणी करत आहे म्हणून मी बळीराजा संघटनेच्या वतीने आमच्या अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने त्या महासंघाचा आणि जे लोक विरोध करत आहे त्यांचा निषेध करतो ज्यांचा जाहीर निषेध करतो आणि मार्केट कमिटीला सेलमनला आणि सचिवाला मी सूचित करतो कारण आपण यांच्या ह्या जे लोक आहे हे जे लोक या ठिकाणी विरोध करत आहेत वसतीकरांसाठी यांना शिपीला पत्र द्यावं यांच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल करणे द्यावे अरुण आम्हाला असं कळतं आहे कारण ज्या लोकांचे या ठिकाणी मार्केट कमिटीमध्ये दुकानंसुद्धा नाही त्यांच्याकडं सुद्धा नाही कारण ते सुद्धा लोक या ठिकाणी येऊन या वस्तीग्रहाच्या कामाला या ठिकाणी विरोध करत आहे म्हणून आम्ही एकामुखाने आमचे सगळं जिल्ह्याच्या वतीने जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही या व्यापारी महासंघाचा मोंढ्यामधील आम्ही निषेध करतो पुढची भूमिका काय राहणार आहे संघटनेची लवकरात लोकर, लवकर यांनी जर मार्केट कमिटी चालू नाही केली हे नाही केलं तरी आम्ही याच्यानंतर एक दोन चार दिवस दो वाट बघू आणि आमच्या अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही मोठं आंदोलन या ठिकाणी करणार आहोत आणि नंतर मग त्या आंदोलनामध्ये जे जे व्यापारी या ठिकाणी आमच्या वस्तीगराला शेतकऱ्याच्या मुलांच्या वस्तीगराला विरोध करत आहेत त्यांच्या दुकाना सुद्धा आम्ही चालू देणार नाही त्यांची दुकाना सुद्धा आम्ही शटर लावून घेऊ आणि बंद पाडू कारण या ठिकाणी जर ते शेतकऱ्याच्या मुलासाठी वस्तीग्रह होऊन देणार नसतील तर आम्हीही त्यांच्या गाळे या ठिकाणी चालू देणार नाही अशी त्यांना आम्ही एक ताकीद करतो मार्केट बंद ठेवायचं कारण काय मार्केट कमिटी बंद ठेवायचं कारण म्हणजे त्यांचं तेच म्हणणं आहे कारण या ठिकाणी जी जागा आहे कारण ती जागा आहे तर ही मार्केट कमिटीची जागा आहे त्यामुळे तुम्हाला जर त्यांना जर मार्केट कमिटीची जागा त्यांना जर विरोध करायचा होता तर त्यांनी दोन तीन वर्षापूर्वी ज्यावेळेस या ठिकाणी मास्टर प्लॅन बनला ज्यावेळेस प्लॅन बनवून शासनाला पाठिला शासनाचा प्लॅन मंजूर होणार आला या ठिकाणी आराखडा तयार झाला साडा त्यावेळेस ह्या हेच व्यापारी होते आणि त्यावेळेस त्यांना विरोध नाही केला बांधकामाच्या टायमाला उद्घाटन झालं त्यावेळेस तेच व्यापारी तिथं याच्यात होते परंतु त्यांच्या स्वतःच्या वर्चस्वासाठी स्वतःचं वर्चस्व निर्माण व्हावं या मार्केट कमिटीवर आपला एक दबदबा निर्माण राहावा आणि एक विरोधक म्हणून विरोध या ठिकाणी करण्यासाठी त्यांनी या ठिकाणी हे विरोध दाखवलेला आहे परंतु हा जो विरोध कुठं करावा कुठं नाही करू हे यांना अजून समजलेले नाही म्हणून आमच्या संघटनेच्या वतीने त्यांनी जर त्यांचं आंदोलन या दोन दिवसामध्ये मागे घेतलं नाही तर आम्ही मोठा लढा या ठिकाणी उभा करू पाठिंबा कोणाला म्हणजे आता सध्या तर आम्ही कारण आम्ही शेतकऱ्याच्या असल्यामुळे आम्ही शेतकरी संघटना असल्यामुळे कारण या ठिकाणी मार्केट कमिटीचे चेअरमन किंवा सचिव असेल यांच्या हाताने यांनी हे काम चालू केलेलं आहे आणि हे काम शेतकऱ्याच्या मुलांच्या साठी वस्तीग्रह या ठिकाणी बंद आहे तर आमचा पाठिंबा या ठिकाणी या ठिकाणी मार्केट कमिटी आमचा पाठिंबा त्याची कर्ज माफी नाही त्याचं लाईट बिल माफी नाही अगोदर या सरकारने त्याला फसवलं आणि हे कोण रजाकार मार्केट बंद ठेवतात का यांच्या बापाचं मार्केट आहे का शेतकऱ्याचा माल तुम्ही बंद ठेवता का कुणी सांगितलं यांना तुम्हाला काय लढायचं ना तिकडं लढा मागच्या दहा वर्षापासून आम्ही शेतकऱ्यांच्या मुलांसाठी फॉलोअप घेतोय हॉस्टेलसाठी त्यांना कुठंतरी शेतकऱ्याची मुलं शिकतील इथं यांच्या पोटात का दुखत आहे शेतकऱ्याच्या मुलांसाठी जर हॉस्टेल होत असेल तर आम्ही शेतकरी म्हणून या मार्केट कमिटीच्या पाठीशी उभं राहू कारण ते शेतकरी शेतकरी हिताचं काम करत आहे आणि आम्ही कुणाच्या बाजूनी नाही तर आम्ही शेतकऱ्याच्या बाजूनी इथं आलो आहोत मार्केट बंद ठेवणं योग्य नाही शेती यांचे शेत माल हे आमच्या लक्षात आलं यांचे माल इथं गाड्या गाड्यामध्ये विकताय इथं सेटर बंद करून इथं विकत आहे शेतकऱ्याचा माल काय करणार कुणी जर शेतकऱ्यांनी माल आणला तर त्याचं काय करणार इथलं आम्ही आता संघटनेच्या वतीने इशारा देतो इथल्या लोकांना व्यापाऱ्यांना की तुम्हाला मार्केट बंद ठेवायचं असं मग आमच्या असं लक्षात आलं की यांच्या कोर्टात मॅटर पेंडिंग आहे मग हे बंद का ठेवत आहे त्यांनी कोर्टात लढाव शेतकऱ्याचा हॉस्टेल इथं होणार आणि आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहणार यांना काय मार्केट बंद ठेवायचं यांनी यांची स्वतःची दुकान बंद ठेवा शेतकऱ्याचा माल आम्ही इथं बंद ठेवू देणार नाही आम्ही जर लवकर यांनी निर्णय घेतला नाही आणि मार्केट जर चालू केलं नाही तर आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने लवकरच मोठं जनआंदोलन इथं करणार आहोत तुम्हाला काही फोन पण आले शेतकऱ्यांचे माल काही खाली करून ते व्यापारी त्याच्याविषयी काय सांगा हो फोन आले आम्हाला शेतकऱ्यांचे फोन आले की बाबा हो आमचा माल आम्ही आज काढलेलं उत्पन्न टाकायचं कुठं हे आमची नुकसान भरपाई देणार का आणि शेतकऱ्याचा काय मुद्दा आहे त्यांचं इथं हॉस्टेल चालू आहे म्हणून हे बंद ठेवत आणि शेतकऱ्याचा माल हे बंद ठेवताय हे काम कुणाचं करताय इथं आमच्या लक्षात असं आलंय की बाहेर कोणीतरी लोक येऊन इथं भाग घेऊन इथं मार्केट कमिटीला त्रास देत आहे परंतु शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेणारी मार्केट कमिटी आम्ही शेतकऱ्याच्या हिताचं म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी कधी उभाव हो। आज सचिव साहेबांना तुम्ही निवेदन दिलं काय मागणी केली निवेदन सचिव साहेबांना हीच मागणी केली की शेतकऱ्याचा माल इथं बंद पडला नाही पाहिजे आणि कोणी तिराईत लोक येत असेल तर तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा आणि तुमच्याकडनं जर कारवाई होत नसेल तर आम्ही स्वतः सी पी साहेबांना भेटून त्यांच्यावर कारवाई करायला लावणार आहोत निवृत्ती पाटील संस्थापक अध्यक्ष अखिल भारतीय बळीराज संघटना मी अखिल भारतीय बळीराजा संघटना मराठवाडा अध्यक्ष त्या नात्याने आज आमचे सर्वच जिल्ह्याचे पदाधिकारी राज्याचे पदाधिकारी आमचे आदरणीय संस्थापक अध्यक्ष निवृत्ती पाटील डेक मांडकीकर व प्रदेश अध्यक्ष साळुंकेसाहेब तसेच जिल्हाध्यक्ष आबासाहेब पाटील भोसले आमचे सचिव ज्ञानेश्वर माउली व महिला पदाधिकारी या सर्वांच्या वतीने आज मार्केट कमिटीमध्ये सभापती साहेबांना जे निवेदन दिलं तर आज शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये मार्केट कमिटी संचालक मंडळ असू द्या या व्यापारी वर्ग असू द्या यांनी जो बंड पुकारलेला आहे हा कुठंपर्यंत चालणार आहे मला सांगता येणार ना नाही पण यानंतर शेतकऱ्यावरती होणारा प्रत्येक अन्याय अखिल भारतीय बळीराजा संघटना ही खपून घेतल्यात लाणार नाही खपून घेणार पण नाही आणि आता यांना आम्ही आज निवेदन दिलंय तात्काळ जर ही मार्केट कमिटी ह्या एक दोन दिवसामध्ये चालू झाली नाही तर या बळीराजा संघटनेच्या वतीने याच मार्केट कमिटीमध्ये तीव्र स्वरूपाचा हजारो शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही खूप मोठं आंदोलन करणार आहोत जेणेकरून इथून पुढे शेतकऱ्यावरती होणारा अन्याय थांबला पाहिजे आणि आज ज्या वस्ती निवासी वस्तीगराचं शेत गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलासाठी जे बांधकाम चालू आहे तर आज चार पाच वर्षापासून याचं टेंडर झालं ही टेंडर झालं सर्वांची संमती झाली आणि आज कुठं स्वतःचं राजकारण करण्यासाठी आणि स्वतःचं वर्चस्व निर्माण करण्यासाठी शेतकऱ्यांच्या मुलासाठी जे वस्तीग्रह होतोय त्या कामाला विरोध केला जातोय तर ते काम आम्ही शेवटपर्यंत तडीच नेणार आणि ते काम पूर्णत्वास नेणार हे वचन हो मी राजा संघटनेच्या वतीनं इथं देतो आणि कोणता बी माहीत चालाल कुठल्याही पक्षाचा असू द्या कुठल्याही संघटनेचा असू द्या जो शेतकऱ्याच्या विरोधात जाईल त्याच्या विरोधामध्ये बळीराजा संघटना ही नेहमीप्रमाणे त्याच्या समोर उभा राहील अखिल भारतीय बळीराजा